तर मी आज बनवणार आहे अंबाडी सुकट बटाटा घालून. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी अंबाडी सुकट घेतली आणि एक बटाटा घेतला आहे. आता मी अंबाडी सुकटचं डोकं आणि शेपट काढून स्वच्छ करून घेते. माझी अंबाडी सुकट स्वच्छ करून झाली आहे. आता मी त्याच्यात पीठ टाकते. कुठलंही पीठ चालेल. आता मी एक बटाटा घेते, साल काढून त्याचे छोटे छोटे काप करून घेते. आता मी सुकट पाणी घालून थोडे 5-10 मिनटं बाजूला ठेवून देते. आता 5-10 मिनटं झालेली आहेत. मी 2-3 वेळा स्वच्छ सुकट धुवून घेते. बटाटे पण धुवून घेते. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, तेल टाकते. बारीक चिरलेला कांदा टाकते. 2 हिरव्या मिरच्या टाकते. कढीपत्ता टाकते. ठेचलेला लसूण टाकते 2-3 पाकळ्या. आता मी सुकट टाकते धुतलेली. आता सुकट पण मी तेलामध्ये छान परतून घेणार आहे सुगंध येईपर्यंत. आता मी टोमॅटो टाकते. बटाटे टाकते. आता टोमॅटो नरम होईपर्यंत मी परतून घेते. थोडीशी आलं लसणाची पेस्ट टाकते.
दोन कोकम टाकते. थोडीशी हळद टाकते. मालवणी मसाला टाकते. आता मी थोडंसं पाणी टाकते, मसाला खाली लागून जळू नये म्हणून. कोथिंबीर टाकते. आता मी शिजण्यासाठी एक ग्लास पाणी टाकते. थोडासा गरम मसाला टाकते आणि थोडंसं मीठ टाकते. आता मी ताटली ठेवून एक उकळी काढून घेते. आता उकळी आलेली आहे. आता मी गॅस मिडियम ठेवून शिजवून घेते भाजी. आता मी बटाटा शिजला आहे का बघते, नाही शिजला आहे, अजून थोडा वेळ लागेल. आता बटाटा शिजलेला आहे. आता मी भाजी काढून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.